mehkar तालुक्यातील देऊळगाव माळी येथून भरदिवसा आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास बस स्टँडवर उभ्या असलेल्या fourwheelerच्या काचा फोडून 10 लाख रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. संतोष लद्दड हिवरा आश्रम यांनी स्टेट बँक mehkar येथून काही वैयक्तिक कामानिमित्त 10 लाख रुपये cash काढून ते fourwheelerने देऊळगाव माळीकडे आले होते. दरम्यान देऊळगाव माळी येथे बस स्टँडवर त्यांनी आपले fourwheeler उभे करून चहा घेण्यासाठी हॉटेलमध्ये गेले असता तेवढ्या वेळातच अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकलवर येऊन भर दिवसा दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान गाडीचे काच फोडून गाडीत असलेली 10 लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. घटनेची माहिती मिळताच DYSP Patil, mehkar police स्टेशनचे ठाणेदार राजेश शिंगटे यांनी घटनास्थळावर येऊन माहिती घेतली. त्याचबरोबर तेथील काही CCTV footage check केले तेव्हा दोन अज्ञात व्यक्ती मोटरसायकलवर येऊन त्यांनी रोकड पळवण्याचा संशय व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्या मार्गावरील जिथे CCTV असेल तिथे CCTV पाहून ताबडतोब चोरट्यांचा शोध घेण्याचे आदेश DYSP Patil साहेब यांनी राजेश शिंगटे ठाणेदार mehkar police यांना दिले आहेत. पुढील तपास DYSP Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत असून तालुक्यात सर्वत्र नाकाबंदी करण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.